किंवा सर्वसामान्य भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता असेल, त्याच्या मनात कुठेतरी एक किंतु परंतु डोकावतोय की ज्या पद्धतीनं परदेशात एक तंत्र आहे की एखाद्याच्या वरांड्यातलं एखादं झाड असेल ते तिथून उपटून आपल्या वरांड्यात आणायचं, तर ते तंत्र एवढं विकसित झालं आहे की त्याच्या मुळांसकट ते काढून आणता येतं आणि आपल्याकडे लावता येतं आणि ते पुन्हा जगतंही. आज महाराष्ट्रात अशी दोन झाडं, एक तर मातोश्रीच्या अंगणातून उखडलं गेलं आणि दुसरं बारामतीच्या अंगणातून. ही दोन्ही झाडं उखडल्याचं दिसतंय खरं, पण प्रत्यक्षात असं जाणवतंय की ही झाडं हाताला लागलेली नाही आहेत, कुठेतरी फांदी झाली की काय, आणि त्यामुळे एवढी मारामार सुरू आहे ना की हा येतोय त्याला घे, तो येतोय त्याला घे. जे त्यामागची काही ठोकताळं जे असतील पक्षश्रेष्ठींचे किंवा भारतीय जनता पक्षांच्या वरिष्ठांचे, पण लोकांना दिसतंय काय तर ही सगळी वणवण कशासाठी? चारशे पार मोदीजी बोलून गेलेत, आपण जे आकडे मांडतो ते सव्वा तीनशे साडेतीनशेच्या पुढे जात आहेत. हे सगळं चित्र दिसत असताना आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे साडेपाचशे वर्ष ज्या रामलल्लानं एका टेंटमध्ये राहून हिंदुत्वाचा अपमान सहन केला, त्या रामलल्लाला आपण स्वाभिमानानं त्याच्या हक्काच्या जागेत आणून बसवलं. आज हिंदूंसाठी केवढा महत्त्वाचा आणि अभिमानाचा क्षण आहे. अख्खा हिंदुस्थान या गोष्टीने प्रेरित होऊन एक टक्का म्हणजे एका बाजूने मतदान व्हायला हवंय तसं बघायला गेलं तर, पण हिंदूंमध्येच किती फाटाफूट आहे तीही दिसते आपल्याला की आपलेच मराठी लोक ज्या पद्धतीनं आज काल मी एक टीजर केला आपल्या या कार्यक्रमाचा, त्यात एकाने सरळ एक कमेंट केली आहे की तुम्ही इथून भुंकून गेलात की मी तिकडे येतो गोमूत्र घेऊन ही जागा स्वच्छ करायला. आता तो कोण आहे त्याची मी वाट बघतो, मी जाणार नाही आहे कार्यक्रम संपल्यावर पण. तर हे जे काही विचार प्रवाह, जे मतप्रवाह आहेत की असंही होतंय, भाजपा खरोखर या पद्धतीनं झगडतंय का की ह्याला फोड त्याला फोड, म्हणजे सर्वसामान्यांना तसं दिसतंय, त्यामागे नक्कीच काहीतरी असेल आणि ते जाणून तुमच्याकडून घ्यावं आणि ते आमच्या सर्वसामान्य प्रेक्षकांनाही कळावं म्हणून हा प्रश्न मी विचारतो.
नाही, इतर पक्ष फोडणं आवश्यक पण होतं. ह्याचं कारण असं असतं की अनेकदा तुमच्या कार्यकर्त्यांना एक एक्साइटमेंट यावी लागते. एक्साइटमेंट आली तर तुम्ही अल्लाह अकबर कुठेही बोलतात ना, का बोलतात हो, का बोलतात? तुम्ही नाही ओरडत, तुम्ही जय हनुमान जय गणेश रस्तोरस्ती बोंबलत फिरत नाही, पण ते बोलतात का? उपाशी पोटी पण ते लोक का उतरतात? तर ती एक्साइटमेंट असते. ती एक्साइटमेंट आणणं पण आवश्यक होतं आणि ती होताना समोरचे डचमळून पडतायत, धडपडून पडतायत हे दाखवणं पण आवश्यक असतं. एक चाल अशी, एक लक्षात ठेव की ज्यावेळेला महाविकास आघाडी सरकार बनलं, महायुती फुटली, त्यानंतर देवेंद्र फडणवीस हा माणूस डिमॉरलाइज झालेला नव्हता ना मोदी शहा डिमॉरलाइज झाले होते, पण कार्यकर्ता डिमॉरलाइज झाला होता. आणि ते जो सामान्य बी जे पीचा का कार्यकर्ता असा डिमॉरलाइज झालेला होता, अशा वेळेला त्याच्यावर चोची मारणं चालू होतं ना. रोज सकाळी नऊ वाजता काय चालतं, ते तुमच्या अंगावर चोची मारल्या जात होता ना, तर त्या कार्यकर्त्याला आता बोल असं म्हणायची संधी द्यावी लागते. आता फोडला एकनाथ शिंदे, आता फोडला अजितदादा, आता बोल. हे कार्यकर्त्याला जेव्हा बोलता येतं तेव्हा त्या कार्यकर्त्याला जी एक्साइटमेंट येते तेव्हा तो पाच किलोमीटरच्या ऐवजी सहा साडेसहा किलोमीटर जातो. आणि त्यासाठी आवश्यक असतं. मतांसाठी फोडाफोड झाली असं माझं बिलकुल मत नाही, अजिबात नाही. मतांमध्ये यातून काहीही फार मोठा फरक पडेल असं नाही आहे. पण दुसरी बाजू समजून घ्या, अरे पक्ष फुटला, आता काय करणार. समोरची बाजू त्या वेगाने धावत होती, त्यांचा वेग घटत जातो. हे पण तुम्हाला सांगतो, Quranic Quranic concept of war म्हणून एक इंग्रजी पुस्तक आहे, फार सुंदर. ब्रिगेडियर एस के मलिक म्हणून पाकिस्तानचे एक सेनानी होते. अफगाण जिहाद जो झाला त्याचा सगळा थिसिस ज्यांनी बनवला त्याचं नाव ब्रिगेडियर एस के मलिक. त्यांच्या पुस्तकाची जी एक प्रस्तावना आहे, एका मौलवीने लिहिलेली आहे, फार सुंदर आहे प्रस्तावना. तो म्हणतो, जिहादी जो असतो त्याला जमीन जिंकायची नसते, त्याला पैसे लुटून आणायचे नसतात, त्याला शत्रूच्या हिमतीला खच्ची करायचं असतं. आणि ते कधी होतं, जर समोरच्या आपल्या प्रतिस्पर्धाची हिंमत खच्ची झाली, त्याची धर्मनिष्ठा खच्ची झाली तर तो लढू शकत नाही. मित्रांनो, लढणारा माणूस असतो ना, तो अभिमानासाठी लढतो. शिवी आईवरून का असते, बापावरून शिवी नसते कधी. कारण प्रत्येक माणसाच्या आयुष्यात आई ही सगळ्यात पवित्र गोष्ट आहे. म्हणून शिवी आईवरून नसते, बहिणीवरून नसते, किंवा आई आणि बहीण ही इज्जत असते, अब्रू असते. आणि म्हणून तुम्हाला खच्ची करायला आईवरून बहिणीवरून शिवी दिली जाते, बापावरून भावावरून शिवी नसते. तेव्हा हे लक्षात घ्या की अजितदादा बाहेर आले तर पवार घर सांभाळू शकत नाही, जिल्हा नाही, बारामती नाही, महाराष्ट्र काय सांभाळणार हो? ही एक जी मनस्थिती तयार होते, त्यामुळे त्यांच्या बाजूने लढाईच्या तयारीत असलेले हळूहळू एक एक पाऊल मागे घ्यायला लागतं. आणि हे राजकारणात फार महत्त्वाचं असतं, लक्षात घ्या. राजकारण म्हणजे निवडणुकीच्या लढाईमध्ये हे फार आवश्यक असतं. तुम्हाला एक आठवण म्हणून सांगतो, किती लोकांना आठवतं बघा. दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीमध्ये पाचव्या, मला वाटते चौथ्या किंवा चौथ्या फेरीचं मतदान संपलं होतं बहुतेक, आणि पाचव्या फेरीच्या मतदानाचा प्रचार चालू होता. आणि उत्तर प्रदेशात एका ठिकाणी बोलताना नरेंद्र मोदी काय म्हणाले होते, अभी तक जो आंकड़े आए हैं, जो आकलन आया है, उससे तो पता चलता है की माँ बेटे की सरकार गई. आता इथे लक्षात घ्या की जे उरलेल्या मतदारसंघात काम करत होते त्यांना हिंमत देण्यासाठी ते वाक्य होतं. अरे आकडे काय झाले ते मोदींना कुठून कळणार होतो? काय ठीक आहे, कोणी एक्झिट पोल वगैरे करतात त्यांच्याकडून आले असतील, पण ते हिंमत देणं होतं. आणि त्यांनी काय सांगितलं होतं, ये तो गई तो सरकार बनेगी, लेकिन सगळं सरकार तगडी होनी चाहिए, पक्का बहुमत वाले होना चाहिए. आणि मग पुढच्या ज्या मला वाटतं एकशे तीस वगैरे मतदारसंघ बाकी होते त्यातली आकडेवारी तुम्ही बघाल तर त्या एकशे तीसमध्ये शंभरपेक्षा जास्त जागा त्या एकशे तीसमधून आलेल्या आहेत. कारण त्या पुढच्या काळात जे जे म कार्यकर्ते होते ते इतके झपाटून मत कामाला लागले होते की त्यातल्या अधिकारी काढायच्या. तर ती जी एक्साइटमेंट असते ती एक्साइटमेंट आणण्यासाठी या सगळ्या युक्तीसारख्या प्रकार म्हणून वापरावा लागतो. तेव्हा आप आपलं लक्षात ठेवा. आणखीन एक गोष्ट लक्षात घ्या, सरकार पक्ष फोडले म्हणून तुम्ही बघता, सरकार पाडलं म्हणून बघता, पण कोणी पाडलं? विरोधी पक्षात बसलेल्या माणसाने. एकशे पाच आमदार ज्या माणसाच्या मागे होते त्यातला एकही आमदार फुटला नाही अडीच वर्ष. त्याला सेनापती म्हणतात मित्रांनो. आणि ज्यांनी मंत्रिपदं दिली होते त्यांचे आमदार फुटले, मंत्री फुटले, बरोबर आहे ना? तिथे सेनापती काय डावपेच खेळतोय हे सैनिकाला माहिती असायची गरज नसते. हे सगळे हा बसलाय आमचं दरेकर तिथे बसलाय, हे सगळे ज्या निष्ठेने देवेंद्र फडणवीसच्या मागे उभे राहतात त्याला फार महत्त्व असतं की माझा माझ्या सेनापतीवर विश्वास आहे. शिंदे किंवा आठ नऊ मंत्री किंवा चाळीस आमदार यांनी आपल्या सेनापतीवर अविश्वास दाखवला तिथे ती सेना पराभूत होते, ती फौज पराभूत होते. आणि तलवार न उपसता तुम्हाला पराभूत केलं हे जे दिसतं ना, तेव्हा लढण्याची हिंमत नेहमी एक असतं मित्रांनो. तलवार कोणाला मारत नाही, तलवार कोणाला मारत नाही. तलवार ज्या हातात असते ते मनगट देखील मेंदूच्या आधारावर चालतं आणि तो मेंदू म्हणजे सेनापती असतो, पक्षाचा नेता असतो.
आणि म्हणून हे आणले आणले उसने आणले याचा काही उपयोग नाही मित्र. हे त्यांनाही माहिती, दिल्लीत बसलेत ना त्यांना हे सगळं माहिती आहे. पण एक आभास निर्माण केला जातो, एक दृश्य निर्माण केलं जातं. अरे तुम्ही तुमचे पक्ष वाचवू शकत नाही, तुम्ही देश काय चालवणार, देश काय चालवणार? या वरकरणी या विचित्र वाटतात गोष्टी, पण तुम्ही त्यातून बॉडी लँग्वेज नावाचा एक प्रकार असतो. माणसं बोलतात. तुम्हाला आत्ता मी मुद्दाम सांगेन की तमिळनाडूमध्ये सगळ्यात मोठा चमत्कार होणार आहे मित्र. तो अन्नमलाई जो आहे ना, त्याचे जे यूट्यूब दिसतात ते तुम्हाला कदाचित तमिळ कळणार नाही, पण त्यात अन्नमलाईकडे बघू नका. अन्नमलाईच्या त्या पदयात्रेमध्ये कडेला उभे असलेली जी माणसं असतात ना ती बघा, त्यांचे चेहरे बघा, त्यांच्या शरीराच्या हालचाली बघा, तुम्हाला कळेल ते असे उतावळे झालेत बी जे पीला मत द्यायला. ते सर्वेतून नाही तुम्हाला कळणार. तर तो भाग असतो. त्यामुळे पक्ष फोडले का फोडले तर समोरच्या बाजूला डिमोरलाइज करायला, समोरच्या बाजूला. मित्रांनो, एक तुम्हाला थोडंसं गलिच्छ वाटेल उदाहरण पण सांगतो की त्या आयसिसच्या तुम्ही बातम्या बघत होता, त्या बायका पळून त्यांच्यावर सामूहिक बलात्कार का होत होते? त्यातून दाखवलं जात होतं की तुमचे पुरुष तुमचं रक्षण करू शकत नाही. कसं खच्चीकरण चालतं बघा, हे भयंकर उदाहरण आहे, गलिच्छ उदाहरण आहे, पण त्यातली कल्पना लक्षात घ्या मित्रांनो. तसं तुमचा नेता तुमचा पक्ष टिकवू शकत नाही, यातून जे समोरच्या बाजूचं खच्चीकरण होतं त्यातून तिथे उरले सुरले पण लढायला तयार होत नाहीत, लढायला उभे राहत नाहीत. म्हणून तर काल परवा आता शेवटी शेवटी वायकर पण आले ना. का आले? ते ईडी वगैरे बोलायला ठीक आहे, ईडीमुळे काय होत नाही, ईडीमुळे काही होत नाही. की आत्ता कालची गोष्ट आहे, पंजाबमध्ये आम आदमी पक्षाचा आणि काँग्रेसचा एक एक खासदार इकडे आले. का आले? तर ते ग्राउंड लेवलवर काम करतात, त्यांना निवडणूक लढवायची आणि त्यांना कळतंय की आपण आप किंवा काँग्रेसच्या बळावर निवडून येणार नाही. तर तिथे तुम्हाला टिकून राहावं लागतं. अडीच वर्ष विरोधी नेता म्हणून पण देवेंद्र फडणवीसांनी उत्तम काम केलं. मुख्यमंत्री पद गेलं म्हणून पावणे दोन वर्ष रडत बसलाय माणूस, बाप चोरला, पक्ष चोरला, अमुक चोरलं, आहे ना, मिळालेलं बहुमत चोरलं हे देवेंद्र फडणवीस पण बोलू शकत होते, नाही बोलले, नाही बोललेत.
कारण लढायचं होतं आणि लढून जिंकायचं होतं. मग लढताना समोरचे फोडावे पण लागतात ना, ज्याला पर्याय नसतो. कारण युद्धामध्ये या गोष्टी कराव्या लागतात. आणि ज्या वेळेला एक गोष्ट मी तुम्हाला मुद्दाम सांगेन, तुम्ही ही निवडणूक ही अंतिम नाही आहे. मोदी शहा ही माणसं पुढच्या तीस चाळीस वर्षाचा विचार करतात, मग तो पक्षाचा असो किंवा देशाचा असो, आणि त्या दृष्टीने विचार करतात. आता हा बसलाय समोर इथे आमचा दरेकर, याने विधान परिषद गाजवली अडीच वर्ष, त्याचा हक्क होता मंत्रिपदावर, पण नाही मिळालं. त्यांनी तक्रार केली आहे का बघा, तक्रार केली आहे त्यांनी, नाही केलेली. कारण ती तो दृष्टिकोन त्याच्याकडे आहे की आपल्याला पुढची वीस पंचवीस वर्ष राहायची. ही निवडणूक नाही आहे, ही निवडणूक नाही, ती अंतिम निवडणूक नाही आहे. हे जिथे पक्षाच्या कार्यकर्त्याला, स्थानिक नेत्याला, दुय्यम नेत्याला कळायला लागतं ना, त्या पक्षाला भविष्य असतं. भूतकाळाच्या जमिनीवर वर्तमान काळ उभा असतो आणि वर्तमान काळाची जमीन भक्कम असेल तर तुम्ही उडी मारता तेव्हा असं असं करून उडी मारता, तर ती जमीन भक्कम असेल तर झेप घेता येते. तेव्हा जे काय चाललंय ते पुढच्या पंचवीस तीस वर्ष लक्षात घेऊन चाललंय, त्याकडे त्या दृष्टीने बघता आलं पाहिजे.
बरोबर भाऊ. मी वारंवार भाऊंचा उल्लेख केला, प्रवीण भाऊंचा, तर प्रवीण भाऊंच्या संयमी बाण्यापुढे किंवा त्यांच्या मागे जो स्रोत आहे तो देवेंद्रजींचा आहे. कारण देवेंद्रजी हा आश्वासक चेहरा जो आहे ना, तो जो हात आहे मैत्रीचा, तो ज्यांच्या खांद्यावर असतो त्यातले एक प्रवीण भाऊ आहेत आणि त्यामुळे ते इतके आश्वासक आणि संयमी मांडी घालून बसलेले आहेत, त्यांच्या देहबोलीवरून कळतं. आणि तुम्ही सांगितलं की त्यांचा क्लेम होता, त्यांचं जे धडाकेबाज वागणं आहे सभागृहातलं, तर मंत्रिपदावर सहज त्यांनी दावा केला असता, पण त्यांनीही संयम दाखवला. पण तो संयम इतका प्रदीर्घ ताणला जाय जाणार नाही असं वाटतंय मला पुढच्या.
नाही नाही, अगदी नेमकं सांगायचं तर मी सांगेन की मोदी तीस वर्ष पक्षात आणि संघात होते हो. पुढच्या ह्याच्यात कुठे गेला बघा झेपावून माणूस, कुठच्या कुठे गेला.
खरंय,
ते अंतराळयान गेलेलं आपण बघतो, पण ते बनवण्यात आणि त्याची प्रिपरेशनमध्ये किती महिने गेलेले असतात. तेव्हा ज्या या दृष्टीने वागणाऱ्या पक्षाला भविष्य असतं.
पित्याने पन्नास वर्ष बनवलेला पक्ष अडीच वर्षात उद्धव ठाकरेंनी बुडवला बुडवला ना, कारण घाई झाली होती. संयम फार महत्त्वाचा असतो मित्रांनो, संयम फार महत्त्वाचा असतो. आणि ज्या पक्षामध्ये संयमी नेते आहेत, दोन हजार चौदा नंतर सुद्धा अमित शाह केंद्रात मंत्री होऊ शकले असते. पाच वर्ष राबून पक्ष किती मोठा करून ठेवला बघा, बूथ लेवलपर्यंत पन्ना प्रमुखपर्यंत आणून ठेवला. त्याच्यामध्ये मी तो एक फरक नेहमी सांगतो की टाटा आणि बिर्ला यांच्यात फरक काय, मला एका आमच्या अर्थशास्त्राचे प्राध्यापक होते, त्यांनी फार सुंदर समजावलं होतं की टाटांचा विस्तार हॉरिझॉन्टल आहे आणि बिर्लांचा विस्तार व्हर्टिकल आहे. मनोरा खाली येऊ शकतो, पण पसरलेलं जे आहे ते मैदान भूकंपाशिवाय गाडलं जात नाही. तेव्हा पाच वर्ष ज्या पद्धतीचा पक्ष अमित शहानी उभा केला आहे तो पुढच्या वीस वर्ष चालला पाहिजे असा उभा केला आहे आणि त्याच्यात मग ह्या सगळ्या गोष्टी होत असतात. आणि त्यामुळे ज्यांचं वय आता ह्याचं वय आहे अजून वीस पंचवीस वर्ष राजकारणात टिकणार आहे, त्याला घाई कसली, घाई कसली? जी वयाच्या अडतीसाव्या वर्षी पवारांनी घाई केली तिथे ते फसले आणि बहुमत आणून सुद्धा मुख्यमंत्रीपद लबाडीमुळे गेलंय, तरी नर्वस न होता अडीच वर्ष विरोधी नेतेपद देवेंद्र फडणवीसनी चालवलं. तर त्यातला दृष्टिकोन बघा, मग कळेल. ही मोदींना मी नेहमी असं म्हणतो की मोदी आपल्यासारखा एक कार्य कार्यकर्ता घडवते, ते बसलेत पंतप्रधानपदी, पण मोदी हा माणूस आजसुद्धा कार्यकर्ता आहे, संघाचा स्वयंसेवक आहे. तो फार मोठा घटक आहे, फार मोठा घटक आहे. आणि डायरेक्ट अध्यक्ष होऊन सुद्धा राहुल गांधींना काही करता येत नाही. मला मध्ये एका हिंदी यूट्यूब चॅनलवर माझी मुलाखत होती, तिथे त्यांनी विचारलं होतं इस पदयात्रा का क्या होगा, तर म्हटलं वो तो साठ साल पहिले भविष्यवाणी लिखी है. त्या जयपूर डायलॉगच्या आमच्या संजय दीक्षितने विचारलं होतं, तो म्हणे साठ साल, अरे उसकी उम्र भी साठ साल नहीं है राहुल गांधी की. म्हटलं तो भविष्यवाणी तो पहले लिखी जाती है ना, जन्म से पहले. तर तुम्हाला क्या भविष्यवाणी? म्हटलं बरसात की रात नावाच्या सिनेमामध्ये एक कव्वाली होतं, एक गाणं होतं, ना तो कारवा की तलाश है ना तो हम सफर की तलाश है. ही म्हटलं सगळी पदयात्रा नेमकी तशी आहे.
कारण हे पदयात्रेवर निघाले आणि एक एक हमसफर सोडून जायला लागले.
दिशाहीन.
तो आखिर क्या होगा? म्हटलं आखिर भी उसमें लिखा है ना, मेरे नामुराद जुनून का है इलाज कोई तो मौत है, जो दवा के नाम पे जहर दे उस चारागर की तलाश है. बुडवणारे कन्हैया कुमार, योगेंद्र यादव आणलेत पक्षात, तेव्हा काँग्रेसचं काय होणार हे मी अधिक समजायची गरज नाही. पण ते होऊ नये म्हणून पक्ष कसा विस्तारून ठेवलाय आणि त्यासाठी आवश्यक आहे तिथे तिथे. माझा जुन्नरकर म्हणून एक मित्र होता एकाहत्तरच्या वॉरमध्ये, ब्रिगेडियर होता तो, तर त्याला मी विचारलं होतं, ते शक्करगड वगैरे भागात गेला होता, तर त्याला आम्हाला ते बंकरसाठी ठराविक मोजून फळ्या लाकडं देतात, तर म्हणजे शत्रूच्या प्रदेशात आम्ही गेलो की तेवढ्या कुठे पुरतात, मग आम्ही काय करतो, रणगाडे लावून तिथली घरं बिरं पाडतो, खिडक्या दरवाजांच्या फ्रेम वापरतो बंकर करायला. तर हे पक्षाच्या फोडाफोडीचा अर्थ समजून घ्या, मला बोलायला लावू नका.